नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून ऑगस्ट महिन्याचा हप्ता पात्र महिला लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ही योजना महाराष्ट्रातील महिला सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेली आहे आणि तिचा उद्देश प्रत्येक महिलेला आर्थिक सहाय्य आणि आत्मनिर्भरता प्रदान करणं हा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिला सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकारद्वारे सुरू केलेली योजना आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला सन्मान निधी हा वितरित केला जातो. निधी आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा होतो, ज्यामुळे कोणतीही मध्यस्थी नाही आणि पारदर्शक वितरण सुनिश्चित होते. ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी आजपासून वितरणासाठी सुरू झालेला आहे. लाभार्थी आपले बँक खाते किंवा नजीकच्या बँक शाखेतून आपली स्थिती तपासू शकतात. ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आणि पारदर्शक आहे. तर तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता आला की नाही हे कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.